नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत शेवयाची खीर. ह्या खीरीला दाटसरपणा येण्यासाठी आपण कंडेन्स मिल्क किंवा कोणताही पदार्थ वापरलेला नाही. फक्त अर्धा लिटर दुधामध्ये मस्त दाटसर आणि रवाळ खीर बनवून तयार झाली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शेवयाची खीर ही कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनणारी स्वीट डिश आहे. तर त्यासाठी फक्त अर्धा लिटर दूध, साखर, ड्रायफ्रूट्स, हिरवी वेलची आणि शेवया झाल्या की आपण खूप छान स्वीट डिश बनवू शकतो. आता मार्गशीर्ष गुरुवारही चालू आहेत, त्यामुळे नैवेद्यासाठीही आपण ही खीर बनवू शकतो. सर्वात पहिल्यांदा मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर ड्रायफ्रूट्स कट करून घेतले. ड्रायफ्रूट्समध्ये 7 ते 8 बदाम, 7 ते 8 काजू, 7 ते 8 पिस्ते, 1 चमचा पंपकिन सीड्स, 2 चमचे मनुके घेतले आहेत. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त वापरू शकतो. त्यानंतर दुधाला छान उकळी आली आहे. आता शेवयाच्या खिरीला छान दाटसरपणा येण्यासाठी एका पॅनमध्ये पाव कप साखर घेतली. यामध्ये 2 चमचे पाणी ॲड केले आणि ही साखर एकसारखी हलवत राहू. मीडियम फ्लेमवरती साखर वितळवून घेऊ. साखर पूर्णपणे वितळे तोपर्यंत एकसारखी हलवत राहायचं आहे. साखर वितळल्यानंतर साखरेचा कलर थोडासा चेंज होतो, पण खिरीला खूप छान दाटसरपणा येतो. आता ही साखर वितळल्यानंतर बघा, या स्टेजला आपण जर दुधात घातली तर कलर डार्क येत नाही, पण अजून थोडीशी मेल्ट केली तर खिरीचा कलर थोडासा डार्क होतो. आता ही मेल्ट केलेली साखर गरम दुधामध्ये ॲड करू. शेवयाच्या खिरीमध्ये साखर टाकल्यानंतर शेवयाची खीर पातळ बनते, पण साखर मेल्ट करून टाकली तर खीर अगदी दाटसर तर बनतेच, त्याचबरोबर tasty ही बनते. त्यानंतर एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतले. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करू. मंद गॅसवरती ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घेऊ. ड्रायफ्रूट्स चांगले भाजले की यामध्येच अर्धा कप शेवया ॲड करू. तर मी येथे रोस्टेड शेवया घेतल्या आहेत. तुम्ही जर रेग्युलर सेवया वापरत असाल तर 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती शेवया तुपामध्ये छान भाजून घ्यायच्या आहेत. या रोस्टेड शेवया असल्यामुळे मी 1 मिनिट फक्त भाजून घेतले आहेत आणि या भाजलेल्या शेवया आणि ड्रायफ्रूट्स दुधामध्ये ॲड करू. दुधामध्ये पहिल्यांदा आपण मेल्ट केलेली साखर ॲड केली होती आणि मंद गॅसवरती दूध उकळत होते. आता या दुधामध्ये भाजलेले शेवया आणि ड्रायफ्रूट्स ॲड करू. त्यानंतर दुधाला चांगली उकळी आली की यावरती झाकण लावून मंद गॅसवरती 5 मिनटं शेवया शिजवून घेऊ.
कंडेन्स मिल्क वापरायचा असेल तर झाकण लावायच्या आधी आपण कंडेन्स मिल्क वापरू शकतो. तर आपली खीर तयार झाली आहे. मी थोडीशी पातळ खीर बनवली आहे, कारण नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर खीर अजून दाटसर बनते. तर या खिरीमध्ये दाटसरपणा येण्यासाठी आपण कोणताही पदार्थ वापरलेला नाही, फक्त दुधामध्ये ही खीर खूप छान दाटसर आणि रवाळ बनली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you.